दैनिक युवा ध्येय संगमनेर कार्यालयात गणेशोत्सवानिमित्त श्री गणेशाची प्रतिष्ठापना. ध्येय फायनान्सचे संगमनेर ब्रांच डेव्हलपमेंट मॅनेजर अमोल गोसावी सर यांच्या हस्ते श्री गणेश आरती. नमस्कार, आपण पाहत आहात यूट्यूब चॅनल युवा ध्येय. ध्येय उद्योग समूहाच्या अंतर्गत दैनिक युवा ध्येय या वृत्तपत्राच्या संगमनेर कार्यालयामध्ये गणेश चतुर्थीनिमित्त श्री गणेश प्रतिष्ठापना करण्यात आली. त्याचप्रमाणे दररोज समाजातील विविध क्षेत्रातील प्रतिष्ठित व नामांकित व्यक्तींच्या हस्ते दैनंदिन आरती करण्यात येत आहे. या 10 दिवसीय राज्य महोत्सवात श्री गणेश उत्सवात विविध क्षेत्रातील मान्यवर व प्रतिष्ठित व्यक्तींच्या हस्ते दररोज आरती करण्यात येत आहे, अशी माहिती ध्येय उद्योग समूहाचे अध्यक्ष व दैनिक युवा ध्येय वृत्तपत्राचे संपादक श्री लहानू सदगीर यांनी दिली. सहाव्या दिवशी दिनांक 1 सप्टेंबर 2025 रोजी ध्येय finance Sangamner branch development manager Amol Gosavi sir यांच्या हस्ते दैनिक युवा ध्येय कार्यालयात श्री गणेश आरती करण्यात आली.